नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जे जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर सात हजार चारशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर सात हजार एकशे सत्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार अडतीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.